नमस्कार. सर्व चिखली मतदारसंघातील सर्व माझ्या भगिनी, बंधू यांना गणेश जयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आता गणेश जयंती झाली आणि लगेच 2 दिवसानंतर गौरी बसणार आणि गेले 10 वर्षापासनं आम्ही हिरकणी महिला उत्कर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून गौरी सजावट स्पर्धेचं आयोजन दरवर्षी करतो आणि याही वर्षी आपण सर्व इच्छुक माझ्या भगिनींनी गौरी सजावट स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करते. तुम्ही जे काय गौरी सजावटसाठी जी मेहनत घेता, जे काही मखर असेल, फुलोरा असेल किंवा जे गौरी सजावटमध्ये रांगोळी असेल, अशा अनेक कलाकृती ज्या 3 दिवसामध्ये आमच्या भगिनी मेहनत घेतात, तर त्यांना कुठेतरी त्यांच्या मेहनतीला कुठेतरी इतरांसमोर मांडता आलं पाहिजे किंवा त्यांच्या मेहनतीला काहीतरी फळ मिळालं पाहिजे, यासाठी गौरी सजावट स्पर्धा आम्ही आयोजित करतोय. आणि सतत हिरकणीच्या माध्यमातून महिलांना कसं व्यासपीठ मिळेल किंवा महिलांचं कौतुक कसं केलं जाईल हा प्रयत्न माझा हिरकणीच्या माध्यमातून असतो. आणि या हिरकणीच्या प्रयत्नांनाच अनेक वर्षापासून भरभरून यश सुद्धा मिळतंय. त्यामुळे यावर्षी सुद्धा 10, 11, 12 या 3 दिवसामध्ये आम्ही गौरी सजावट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्व इच्छुक माझ्या भगिनींनी गौरी सजावट स्पर्धेसाठी 8 तारखेपर्यंत आम्ही वेळ दिलेली होती. ज्यांना सर शक्य झालं नसेल त्यांनी आता या 2 दिवसामध्ये जरी दिली आपल्या नावाची नोंदणी करून तरी हरकत नाहीये. आम्ही काही नंबर्स त्याच्यामध्ये दिलेले आहे, तर त्या नंबर्सवर तुम्ही संपर्क साधावा आणि आपल्या गौरी सजावट स्पर्धेसाठी सहभाग नोंदवावा. आणि सर्व माझ्या मैत्रिणींना प्रत्येकाला बक्षिसं देण्याचं काम आम्ही हिरकणीच्या माध्यमातून करतो आहोत. आणि आकर्षक बक्षिसं आणि प्रथम बक्षिसं जे आहे ते पैठणी आम्ही महिलांना देणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. सर्वांना पुन्हा गणपती गौरीच्या मनापासून शुभेच्छा देते आणि हिरकणीच्या माध्यमातून आपल्या कलागुणांचा गौरव करण्याचं काम आम्ही वारंवार करू, यापुढेही करत राहू आणि आपल्या कर्तृत्वाचा, आपल्या कार्याचा गुणगौरव करतो आहे आम्ही अनेक वर्षापासून, त्यानंतरही आम्ही तो करत राहू. आणि हिरकणीच्या माध्यमातून आपण जे हिरकणीला सतत सहकार्य करता किंवा सतत हिरकणीच्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद देतात, त्याबद्दल मी हिरकणी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं हे वर्ष सुख समृद्धीने नांदो आणि गौरी आपल्या गणपती आपले सर्वांच्या मनापासून इच्छा पूर्ण करो एवढी प्रार्थना करते. थांबते. धन्यवाद.